नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण ह्या शेवग्याच्या शेंगांना वाफून अतिशय पौष्टिक असा नाश्ता करणार आहोत, तेही फक्त एक चमचा तेलाचा वापर करून. आता हा नेमका काय केला पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बघा, इथं शेवग्याच्या शेंगा चार घेतल्या. शेवग्याच्या शेंगा ना ह्याच्यापेक्षा जाड असल्या ना तरी सुद्धा चालेल, म्हणजे त्याच्यामधला आतमधला जो गर आहे, जो गाभ आहे ना तो जास्त निघतो, पण कोवळ्या शेंगा घ्यायच्या नाहीत. आता बघा, ह्या शेंगा आपल्याला मोठ्या मोठ्याच अशा चिरून घ्यायच्या आहेत, बारीक तुकडे करण्याची काहीच गरज नाही.
तसं
तसं बघायला गेलं तर मुलं ना शेवग्याची शेंग भाजीमध्ये टाकल्यानंतर बघा खात नाहीत. मग आज आपण असा एक पदार्थ करणार आहोत ज्यामध्ये ही शेंग वापरले तुम्हाला कोणीच बोलणार नाही, अगदी लहान काय मोठ्यांना सुद्धा समजणार नाही की ह्याच्यामध्ये शेंग वापरले.
होत
आता शेंग खाण्याचे तुम्हाला तर फायदे माहितीच असतील, बरेच वेळा मी बरेच व्हिडिओमध्ये आपल्या सांगितलेलेच आहेत.
सर्व
शेंगा बघा कापून घेतल्यात आणि जरा मोठे मोठेच तुकडे केलेत, ह्याचं कारण तुम्हाला पुढे सांगते. आता शेंगाच्या वरती बघा ज्या शिरा असतात त्या आपल्याला ना काढून घ्यायच्या आहेत, जास्त सुद्धा काढायच्या नाहीत, थोड्या थोड्या शिरा काढून घ्यायच्या.
ना
आता आपल्याला ह्या शेंगा बघा छान अशा ह्या चाळणीमध्ये ठेवून घ्यायच्या आहेत. आता ह्या शेंगा ना चिरल्यानंतर आपल्याला धुवायच्या नाहीत, चिरण्याच्या अगोदरच धुवून घ्यायच्या आहेत बरं का. सर्व शेंगा छान चाळणीत जशा मावतात ना तशा इथं बसवलेल्या आहेत बघा. आता आपण गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती बघा एका कढईमध्ये पाणी अगोदरच गरम व्हायला ठेवलं होतं. ह्याच्यामध्ये लिंबाची फोड टाकली ना म्हणजे खाली जी कढी आहे ती खराब होणार नाही म्हणून लिंबाची बघा पाणी छान गरम झालंय की हे चाळण ह्या कढईवरती ठेवून ह्याच्यावरती झाकण ठेवून एक आठ ते नऊ मिनिटं ना आपण ह्या शेंगा वाफून घेणार आहोत.
फोड टाकायची.
दहा मिनिटानंतर बघा ह्याच्यावरचं झाकण काढलंय आणि शेंगा छान अशा आपल्या वाफल्या गेलेल्या आहेत. चाकून असं दाबून बघायचं, त्या लगेच नरम झालेल्या दिसतात म्हणजे त्या शिजल्यात असं समजायचं. गॅस मात्र मध्यमच ठेवलेला होता बरं का. आता ना ही चाळण खाली काढून घेतली. आता हे शेंगा आपल्याला पूर्णपणे थंड झाल्यानंतर पुढची प्रोसेस करायची आहे. शेंगा बघा थंड झाल्यानंतर ना इथे एक डिश घेतले आणि शेंगाच्या आतला गर जो आहे ना तो आपल्याला असा वेगळा करून घ्यायचा आहे. शेंगाचे ह्या मोठेच तुकडे करून घ्यायचे, म्हणजे मोठ्याच कापून घ्यायचं. ह्याचं कारण बघा सहज ना आपल्याला असा गर काढायला येतो ह्याच्यामधला, म्हणून छोट्या जर शेंगाचे तुकडे केले तर गर काढायला जरा वेळ लागतो ना, म्हणून मोठे तुकडे केलात ना तर बघा सहजपणे असा ह्या शेंगाचा गर काढायला येतो. चमच्याने सहजपणे तुम्हाला काढायला येतो, म्हणजे जरासुद्धा त्रास होत नाही. सर्व शेंगांमधला छान प्रकारे इथं गर काढून घेतलेला आहे बघा.
आपण
घेतलेल्या शेंगा बघा त्याचा इतका गर निघालेला आहे. आता तुम्हाला जर हा पदार्थ जास्त प्रमाणामध्ये करायचा असेल ना तर मात्र शेंगा जास्त वापराव्या लागतात ना.
आता
संपूर्ण जो शेंगाचा गर आहे ना तो मिक्सरच्या जारमध्ये काढलाय किंवा ह्याला गाभा सुद्धा म्हणतात. आता ह्याच्यामध्ये भरपूर असा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत, जवळजवळ नऊ ते दहा इतक्या. चार ते पाच इतके हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून मोडून घातलेल्या आहेत. एक इंच आलं त्याचे तुकडे केलेले आहेत. आता पाणी न घालता मिक्सरला छान असंही वाटून घ्यायचं आहे. आपल्याला एक मोठं भांडं घ्यायचं आहे, कारण ह्याच्यामध्ये पीठ मळायचं आहे ना, म्हणून भांडं हे मोठंच घ्यायचं.
बरं का
आता आपण तयार केलेली जी पेस्ट होती ना आपली शेंगाची ती काढून घेणार आहोत.
आता
आपल्याला ह्याच्यामध्ये काही पीठ ॲड करायचे आहे, ते म्हणजे बघा एक कप भरून इतकं बाजरीचं पीठ, अर्धा कप इतकं गव्हाचं पीठ आणि पाव कप किंवा दोन चमचे म्हणाला तरीसुद्धा चालेल बेसनचं पीठ. भरपूर असा एक वाटी भरून बारीक चिरलेला कांदा, भरपूर अशी बारीक चिरून कोथिंबीर वापरूयात किंवा तुमच्याकडे जर इथं पालक मेथी असेल बारीक चिरून वापरला तरीसुद्धा चालेल. एक छोटी वाटी इतकं खिसलेलं गाजर घातलेलं आहे, तुम्हाला अगदी आवडत नसेल तर नाही गाजर वापरला तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ साधारण अर्धा चमच इतकं, पाव चमच इतकी हळद, एक चमच भरून इतके तीळ घातलेत, अर्धा चमच इतकी धना पावडर घातले.
आता नाही
सर्व आपण हाताने चोळून छान असं मिसळून घेणार आहोत. आपण शेंगाच्या मिक्सरला लावून बारीक केलं तर बघा शेंगाचा स्वतःचा असा ओलसरपणा आहे, त्याच्यामुळे लगेच पाणी घालायची काही करायची नाही. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेणार आहोत. तुम्हाला थोडक्यात अंदाज आलाच असेल आजच्या रेसिपी. आज आपण पाहणार आहोत शेवग्याच्या शेंगाचे थालीपीठ.
आज
करायला एकदम सोपे आणि खायला म्हणाला तर अतिशय पौष्टिक आणि चविष्ट. बघा अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी सुद्धा थोडंच लागतं बरं का. बघा जसं चपातीसाठी पीठ मळतो अगदी तसं इथं पीठ मळून तयार झालं. या पिठावरती झाकण ठेवून फक्त पाच मिनिटं भिजत ठेवणार आहोत, कारण हे पीठ ना पातळ होतं त्याच्यामुळे पाचच मिनिटं आपल्याला भिजत ठेवायचं. तर काय चपातीला जसा उंडा करतो तसे उंडे करून घेणार आहोत. बघा जिथं मी बाजरीचं पीठ वापरलं ना एक कप, तिथं तुम्ही अर्धा कप ज्वारीचं पीठ, अर्धा कप बाजरीचं पीठ असं वापरलात ना तरीसुद्धा चालेल. आता इथे माझ्याकडे ज्वारीचं पीठ नव्हतं म्हणून इथं मी वापरलेलं नाही, तुमच्याकडे असेल तर वापरू शकता. पुढे बघा काय करायचं, तर एक रुमाल घेतलेला आहे. रुमाल हा कॉटनचाच घ्यायचा, तो छान ओला करून घेतलाय तरीसुद्धा वरून थोडंसं पाणी शिंपडून घेतलं आणि आपण तयार केलेला जो उंडा होता तो ठेवून ना याच्यावरती असं थापून घेणार आहोत. जसं की आपण थालीपीठ करतो तसंच थापून घेणार आहोत. बघा पाण्याचा हात घ्यायचा म्हणजे हे थालीपीठ ना असं थापायला येतं छान. थोडंसं पातळ असं आपण थालीपीठ करणार आहोत म्हणजे हे लवकर भाजलं सुद्धा जा जातं आणि छान चविष्ट सुद्धा थालीपीठ लागतं. पाण्याचा हात लावून घ्यायचा म्हणजेच की हे मिश्रण आपल्या हाताला सुद्धा चिटकत नाही. बघा छान असं इथं थालीपीठ आपलं करून झालं की वरून असे आपण भोकं करून घेणार आहोत.
असं केल्यामुळे
आपलं थालीपीठ हे लवकर भाजलं जातं. वरून थोडेसे तीळ भरभरून घेऊयात आणि हाताने असं दाबून घ्यायचं म्हणजे ना ते चिटकले जाते. आता चला आता आपण हा थालीपीठ भाजायचा कसा ते पाहूयात. तर गॅसवरती तवा बघा अगोदरच गरम करायला ठेवला होता.
तवा गरम झाला
की याला आपण तेल लावून घेणार आहोत. अगदी तुम्ही तूप वगैरे लावलात ना तरीसुद्धा चालेल. आता थालीपीठ ह्याच्यामध्ये बघा कसं टाकायचं आहे. रुमाल ना असा पालथा घालायचा आहे, वरून थोडंसं आपल्याला ओला हात घेऊन ना थापून घ्यायचा आहे. आपलं हे थालीपीठ तव्याला छान असं चिटकून बसतं. मग रुमाल आपला लगेच वरून उचलायचा आहे.
रुमाल ना
सुती कॉटनचा घ्यायचा आणि पांढराच घ्यायचा जेणेकरून त्याचा रंग जात नाही. आता बघा ह्या भोकांमध्ये आणि कडेला तेल सोडून घेतलं आणि वरती झाकण ठेवलं.
साधारण
एक मिनिटभरासाठी झाकण ठेवायचं, गॅस हा मध्यम ठेवायचा.
आणि आता आपण पलटी करून घेणार आहोत बघा. आणि छान असं आपल्याला हे लालसर होईपर्यंत भाजायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये कांदा वगैरे वापरला ना तो छान प्रकारे नरम व्हायला हवा, म्हणून आपल्याला मध्यम आचेवरती भाजून घ्यायचं आहे. असं दाबून दाबून छान असे थालीपीठही भाजून घ्यायचे. बघा प्रत्येक वेळेस प्रश्न पडतो रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं किंवा रात्रीच्या जेवणामध्ये बघा तेच तेच चपाती भाजी खाऊन कंटाळलेला असतो. मग असे हे पौष्टिक थालीपीठं तुम्ही करू शकता. शेवगाला इंग्लिशमध्ये मोरिंगा म्हणतात. सांगावे तितके त्याचे फायदे कमीच आहेत. ह्या शेवगामध्ये ना अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन सी ई असल्यामुळे ना रोगप्रतिकारशक्ती वाढवते, आजारांना दूर ठेवते, त्याचबरोबर सांधेदुखीसारख्या आजाराला कमी होण्यास मदत होते. शेवगा रक्ताची पातळी नियंत्रणात ठेवण्यास मदत करतो, ज्याच्यामुळे मधुमेहासारखे पेशंट असतात ना त्यांना खूप असा फायदा होतो. शेवग्यामुळे पचनक्रिया सुधारते, त्याचबरोबर रक्तदाब नियंत्रणात राहते. शेवग्यामध्ये ना प्रोटीन, कॅल्शियम, व्हिटॅमिन सी असे आवश्यक पोषक तत्वे असतात, ज्याच्यामुळे आपल्या शरीरासाठी खूप असा फायदा होतो. आता मुलं शेवगा खात नाहीत म्हणून आपण त्यांना देणं बंद करायचं का? नाही ना. मग तुम्ही असे वेगवेगळे प्रयोग करा ज्याच्या ज्याच्यामुळे मुलांच्या पोटामध्ये शेवगा जरूर जाईल. आता ह्याच्या अगोदर ना मी थालीपीठची भाजणी कशी करायची ह्याचा व्हिडिओ अपलोड केला. त्याचबरोबर शेवग्याच्या शेंगाचा जो पाला असतो ना त्याचेसुद्धा थालीपीठ केलेले आहेत. अतिशय उत्तम मस्त चविष्ट लागतात आणि पौष्टिक आहेत बरं का. बघा हल्ली बाजारामध्ये वेगवेगळे पदार्थ यायला लागलेत ज्याच्यामुळे मुलं खाऊन आजारी पडण्याचे चान्सेस वाढले आहेत. पण असे पारंपरिक अतिशय पौष्टिक होणारे पदार्थ जर तुम्ही घरच्या घरी बनवलात तर मुलांना अशा पदार्थांची आवड लागेल, जे की त्यांच्या शरीरासाठी योग्य आहे. पोटभर असा नाश्ता होणार आहे. एक चमच तेलामध्ये हा आपण नाश्ता केलेला आहे बघा. आता तुम्हाला वरून बघून समजत असतील हे दिसायला किती छान दिसतात ना, त्याची चवसुद्धा तितकी छान आहे बरं का. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये ना पाच इतके थालीपीठ झालेले आहेत. मला जर जास्त प्रमाणामध्ये थालीपीठं करायचे असतील तर हेच प्रमाण तुम्ही डबल घेऊ शकता. आता थालीपीठं म्हणलं की शक्यतो करून दह्यासोबतच खाल्ले जातात. त्याचबरोबर इथं लोणचं आहे, ह्या लोणच्याचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवरती. हे थालीपीठ करण्यासाठी कुठलंही झंझट नाही किंवा अगोदर कुठलीच पूर्वतयारी करावी लागत नाही. जे काही पीठं वापरले ती सर्व आपल्या घरामध्ये असणारीच वापरलेली आहेत. असं दह्यासोबत खाऊ शकता किंवा लोणच्यासोबत खूप छान टेस्टी असे आपले थालीपीठ झाले. नक्की तुम्ही सुद्धा करून बघा. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका. आणि हो, असे छान साधे सोपे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणी परिवारामध्ये. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.